तर चला मित्रो, या घावणे चटणी खायला या गरमागरम.
थांब कापलो थांब.
घे खा आता कापून एक तुकडा घे, तू पण काप. साईडला हात फक्त ऑर्डर दिली होती बॅग आणि आता सगळी मंडळी आमच्या बानकोटची जेवायला बसलेत. हे हाय करा. अरे हो भेटेल भेटेल, जरा चेहऱ्यावर स्माईल द्या. तर नमस्कार मंडळी, मी HARSHAD SAKHARKAR, HARSHAD SAKHARKAR VLOG या मराठमोळ्या चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करतो. तर मित्र, कोकणातल्या गावी आलो आहे, 3 दिवसाचा सुट्टी करून आलो आहे. तर आहे ना, माझ्या भाचीच्या मुलीचा पहिला पहिला वाढदिवस आहे, त्यासाठी आलो आहे. तर वाढदिवस आहे दापोलीला. दापोली मी माझ्या सासरवाडी, म्हणजे माझी भाचीच मेवण्याला दिली आहे, त्यामुळे घरातलंच नातं आहे, त्यामुळे मी आहे ना बड्डेला आलो आहे. तर आजचा बड्डेचा ब्लॉग असणार आहे कोकणातला. तर बघूया आता काय काय तयारी. म्हणजे आता हा तर मी दिवसाला शूट करतो आहे, बड्डे तर तुम्हाला माहिती आहे कोकणात असलं तरी पण संध्याकाळचेच बड्डे साजरे केले जातात. तर पहिला पहिला वाढदिवस म्हणून आलो आणि आता तुम्हाला दाखवतो बलूनची वगैरे तयारी काय केली, जसं बाहेरच तयारी करायला सांगितलं, आपण स्वतः तर नाही करणार आहे. तर बघूया आता आकाशने कशा प्रकारे काय सांगितले ते बघूया आणि आजच्या वेळेला आपण सुरुवात करूया. आणि रौनक आला आहे मुंबईवरून पुन्हा एकदा स्मिराच्या बड्डेसाठी. हां रौनक, अचानक भयानक झाले आंघोळ ना तुझी? काय खातोय बाबू? रौनक, रौनक. तर चला मित्रो, सकाळ सकाळ आहे ना घावणे आणि चटणीची आता नाश्ता करूया आपण. आजच्या दिवसाला सुरुवात झाली आहे. कोकणामध्ये आलो आहे, म्हणजे सासरवाडी आलो आहे सेजलच्या घरी. तर मित्रो, कोकणामध्ये आलो ना की सर्रास आपण आहे ना ब्लॉग तर करतोच. बॅक साईडला बघताय तुम्ही तयारी बलूनची वगैरे केलेली आहे, वाढदिवसासाठी आलो आहे खास करून. तर आज छान असा व्हिडिओ असणार आहे वाढदिवसाचा. त्यानंतर बघूया आपण कोकणामध्ये आलो ना की आपण सर्रास नेचरच्या वगैरे नवीन नवीन व्हिडिओ आपण क्रिएट करत असतो. तर आजचा हा वाढदिवसाचा व्हिडिओ असणार आहे. शिवशाहीने आलो होतो, रात्री 12:30ची गाडी होती नेहरू नगरवरून. सेजल वगैरे आम्ही सोबत आलो सर्व. परत रविवारी आपल्याला निघायचं आहे. तर बघूया बानकोटला पण आपल्याला जायचं आहे एक दिवसासाठी. तर आज किंवा उद्या बानकोटला जाणार आणि मग तिकडून मग आपण डायरेक्ट मुंबईला. तर आजचा हा ब्लॉग तुम्ही एन्जॉय करा. तर चला मित्र, आज जेवणामध्ये ना व्हेज काय आहे, मटर का वाटाण्याची भाजी, मोरी वाटाण्याची भाजी आणि इकडे शिमला मिरची आणि डाळ आणि चपाती आणि भात असेल अजून. तर चला मित्र जेवायला या. काय रौनक?
नाही, त्याला विचार.
हा काय?
बाबे कुठे गेला? इकडे बघ.
स्मिरा, स्मिरा घ्या, आवाज दिला कशी बघते.
अरे वा, जीव आहे ना माझा मग. हो बोलली ना. ए, करा आरती.
खाऊ. खाली बघते ताटात. हा ये ना साखर.
अरे बघ तिथे खुर्च्या आहेत.
कोण आहे बाबू?
Thank you बोल, thank you. घे दीदी.
निरंजन तुला चालायचं? मामा दे, मामा ये, मामा ये, मामा ये, मामा ये. ए, ये खाली ये. ए, जायला द्या, यायला जागा द्या.
साखर भरपूर भरवली तिला. साखरच आहे ना?
चमच्याने खाल्लं नाही जास्त लागते.
होय, नाही ते पाणी लागेल तिला परत.
खाते पण एकदम नाजूक.
गोड आहे ना?
जाईल नाही आता.
पिल्लू.
जा तिकडे उभा राहा ना.
Thank you.
हा, ताई आहे.
थांब थांब.
हा हा, हे, धर.
Mrs Sakharkar. असा इफेक्ट पाहिजे मग व्हाईट जो येतो ना.
नाही नाही, काय नको.
स्मिरा, स्मिरा.
तुझ्या अंगावर नाही सांडू दे. झाले ना? तिकडे बघ.
करताय काय?
बोला, टाइम टाइम संपलेला आता.
हातातला दिला तेव्हा घाबरते आता.
मीरा, मीरा.
लीला, आई, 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 थांब, थांब, थांब.
झाला आता टाइम आउट आहे. घ्या अजून कंटाळली, गरम होते खूप.
खाऊ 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 खाऊ. ये ग माझी बायको. काय झालं? कोणी कोणी माझ्या बायला?
चला. Happy birthday to you, happy birthday dear Smira, happy birthday to you. घे, खा आता कापून एक तुकडा.
ये बाबडी.
घे तू पण का.
ओवी काढ जराशी काढ.
सेजल हात लाव, सेजल. आ घे, खा खा, मस्त. फुलपाखरू हातात काढला, बटरफ्लाय.
हा, बरोबर.
सर्वांनी उभे राहा एकदा.
मी उठते, डोळ्याला लाईट पण येते.
घे, हे घे.
Thank you.
हम्म.
नंबर लावलो लगेच.
हम्म.
हा नाक.
तर चला आता जेवणामध्ये ना व्हेज बिर्याणी बघू शकता, ऑर्डर दिली होती बाहेर आकाशने. आणि आता सगळी मंडळी आमच्या बानकोटी जेवायला बसलेत. हे हाय करा. अरे हो, भेटेल भेटेल, जरा चेहऱ्यावर स्माईल द्या. तर मित्र, फायनल आहे ना, वाढदिवस झालेला आहे आणि आता आहे ना सकाळ झाले. दुसऱ्या दिवशी या व्हिडिओचा एंड करतोय. आता व्हिडिओ एडिट पण करायचे. गावी कसं नेटवर्कचा पण प्रॉब्लेम असतो, पण घरामध्ये ना सेजलकडे वायफाय वगैरे आहे, त्यामुळे व्हिडिओ अपलोड करायला काही प्रॉब्लेम नाही होत. तर मित्रो, आजचा हा वाढदिवसाचा व्हिडिओ आहे ना, तुम्हाला मित्रो कसा वाटला कमेंटवर नक्की सांगा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला पुन्हा एकदा छान अशा व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत बाय बाय.